आजचा आपला पहिला प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा कासव कोठे पाहायला मिळतो? आणि पर्याय आहेत ए ऑस्ट्रेलिया, बी अमेरिका, सी चीन, डी भारत. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए ऑस्ट्रेलिया. जगातील सर्वात मोठे कासव ऑस्ट्रेलिया येथे पाहायला मिळते. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याचे शिंग सोन्यापेक्षा महाग आहे? आणि पर्याय आहेत ए शेळी, बी बैल, सी हरिण, डी युनिकॉर्न. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी युनिकॉर्न. युनिकॉर्न या प्राण्याचे शिंग सोन्यापेक्षा महाग आहे. पुढील प्रश्न आहे, भारतात नारळाची सर्वात जास्त लागवड कुठे केली जाते? आणि पर्याय आहेत ए केरळ, बी ओरिसा, सी तामिळनाडू, डी यापैकी नाही. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए केरळ. केरळमध्ये नारळाची सर्वात जास्त लागवड केली जाते. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात जास्त कापड कारखाने कोणत्या शहरात आहेत? आणि पर्याय आहे ए सुरत, बी पटना, सी आग्रा, डी यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए सुरत. भारतातील सर्वात जास्त कापड कारखाने सुरत या शहरात आहेत. पुढील प्रश्न आहे, प्लास्टिक बॉटल नष्ट होण्यासाठी किती वर्ष लागतात? आणि पर्याय आहे ए चारशे पन्नास वर्ष, बी पाचशे वर्ष, सी दोनशे वर्ष, डी तीनशे वर्ष. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए चारशे पन्नास वर्ष. प्लास्टिक बॉटल नष्ट होण्यासाठी चारशे पन्नास वर्ष लागतात. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशात एकही झाड नाही? आणि पर्याय आहेत A Norway, B Bharat, C Japan, D Greenland. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी ग्रीनलँड. ग्रीनलँड या देशात एकही झाड नाही. आपला पुढील प्रश्न आहे, बाईकचा शोध कोणत्या देशाने लावला? आणि पर्याय आहेत ए चीन, बी भारत, C Germany, D Japan.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी जर्मनी. जर्मनी या देशाने बाईकचा शोध लावला. पुढील प्रश्न आहे, सोयाबीनमध्ये कोणते व्हिटॅमिन असते? आणि पर्याय आहेत A vitamin A, B vitamin K, C vitamin D, D vitamin C. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी व्हिटॅमिन डी. सोयाबीनमध्ये व्हिटॅमिन डी असते. आपला पुढील प्रश्न आहे, काळे सफरचंद कोणत्या देशात बघायला मिळते? आणि पर्याय आहेत ए पेरू, बी चीन, सी ब्राझील, डी अमेरिका. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी चीन. चीनमध्ये काळे सफरचंद बघायला मिळते. आपला पुढील प्रश्न आहे, कोणती भाजी खाल्ल्याने तीनशेहून अधिक आजार बरे होतात? आणि पर्याय आहे ए कोबी, बी कारले, सी सोयाबीन, डी शेवग्याच्या शेंगा. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी शेवग्याच्या शेंगा. शेवग्याच्या शेंगाची भाजी खाल्ल्याने तीनशेहून अधिक आजार बरे होतात.
हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.